नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाला असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून मालदीव, मिनिकॉय तसेच केरळ, कर्नाटक, दक्षिण भारत या भागामध्ये सध्या वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती निर्माण झाली असून भुवनेश्वर, ढाका, कोलकाता, कोरबा या भागातही तीव्र वाऱ्याचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर आज तारीख अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा सावंतवाडी, बंडा, अल्डोणा, बेडशी या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि गोवा राज्याचा परिसर पारसे, मपासा, बिचेलियम, अंजुनियम, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेळगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, पोंडा, राधानगरी, वायगणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यात अजरा, नेसारी, अडदाला मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, जैनवाडी, सल्लगा, कोल्हापूर, परोळा, संगरूर मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, ज्योतिबेल, किनीकोडाली या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात राहील. आणि इचलकरंजी, शिरळ, मंगसुळी, कुडाची, गोकाक, अलकंगिलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज हा धागलपूर, बिलर, जत, कानामडी, अडाली, तिलसंग, अथनी आणि जळकाठी या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
उत्तर भागामध्ये नागज, कुची, देसिंग, तासगाव, आष्टा, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे नरसिंहपूर, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, उमराज, रहिमतपूर, निंदाल, दहिवडी, मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण, खंडाळा, वाई या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बराट, लुसुंबे, बारामती, नांदल, फलटण, लोणाद आणि मारगाव, जेजुरी, पुणे जिल्ह्याचा काही परिसर या भागात बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज शिरशिंगे, लोटे, चिपळूण, मुसटपोट या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी असून सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बारामती, लुसुंबे, इंदापूर, वांगी, बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वेलापूर, भालवणी, पंढरपूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उच्चरम, घोटाळा मध्यम पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि भिगवण, केटूर, भिगवण रोड या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागात सायंकाळच्या वातावरणात राशीन आणि कडेगाव, दौंड, पडेगाव, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, गाडाष्टी मुसळधार स्वरूपात राहील. आले आणि पारेगाव, सुद्रुक आणि राळेगाव, सुरेगाव, भालवानी, अहिल्यानगर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आले आणि नारायणगाव, बोरी, अळकोटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातळी, जांभळीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, मागाव, घोडेगाव, भानास, नेवासा, राहुरी, दिवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबल या भागात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, अकोला, संगमनेर, नांदूर, शिंगोटे, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सायंकाळच्या वातावरणामध्ये अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, कोपली, कसमातला मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, वसई विरार इकडे हलका पाऊस राहील. आणि मध, जुन्नर, ओतूर, पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, वाडा मंचर मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे आणि वाघोली, पुणे, सुसगाव, दायरी या भागात मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाचा अंदाज सासवड, खेटवल्ले, जेजुरी, मारगाव आसपासच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि पालघर जिल्ह्याकडे पालघर, वाडा, वसई विरार, शहापूर या भागात मध्यम हलका राहील. नाशिक जिल्ह्यात पावसाचा अंदाज नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे डुबरे, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, मनमाड, ममदापूर, बारामलाई मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, नांदगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि आर्वी, वक्रूट, धुळे, कापडणे, कुसुंबे, अंचाले मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जापोरे, गुढी, साले, सत्रसेन हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे डोमकाई, दिवी, दुसाने, साक्री, ब्याड, पिंपळणे, चोरवड मध्यम हलका राहील. नंदुरबार, रणाला, शहादा, धोंडाईचा, मालगाव, असोलघेटिया मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील.
जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोपडा, अवाड, आडगाव, यावल, फैजपूर, जानोरी, रावेर, फाले स्टेशन, जळगाव, भुसावळ, धरणगाव या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. जामनेर, भोवड आणि भडगाव पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये कन्नड, हतनूर, सायगव्हाण, चाळीसगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवगाव, अल्पा, श्री छत्रपती संभाजीनगर, बिडकीन, लिंबेजळगाव, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, उमापूर, जांभळी, भालगाव, करकमला मुसळधार स्वरूपात राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता यलम, चौसाळा, पाटोदा, पातुरखर्डा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब मासा तारखेला मध्यम स्वरूपात राहील. वरभंग, पानेगाव, बार्शी, धाराशिव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, घाटेगाव, बोकडा, रैनापूर या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. खिंतोट, औसा, घाटंजी, किल्लणे, निलंगणा हलका पाऊस या भागात बऱ्याच ठिकाणी राहील. देगलूर ढगाळ वातावरण राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे गंगाखेड, पालम, परभणी, झरी, बोरी, जिंतूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका राहील. बसमत, पूर्णा, परभणी आणि हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, किनवट या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे मेहकर, डोंगाव, चिखली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, अकोट, तेल्हारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टीला मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा आणि सालदाणीला हलका मध्यम पाऊस राहील. आणि वर्धा, आर्वी, वडाळा, लाडगड हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्यात राहील. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, भंडारा ढगाळ स्थिती राहून हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार स्वरूपात राहील? तर रात्रीच्या वातावरणामध्ये पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज कुरुळ, विलाटी, सोलापूर, पंढरपूर, गिरडी, चिंके, सांगोळे मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर भागामध्ये मोल, अंगार, शेतपल, करकंब इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वडोला, तांदवाडी, तुळजापूर तसेच धाराशिव आणि लगतचा परिसर वरबंग, पानेगाव, बार्शी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कळंब मासा तारखेत बनलाय मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याचा काही परिसर पेठ, मुरुड, घाटेगाव, लातूर, खोंड, भाडा, औसा, खिंतोट या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका पाऊस उदगीर, मुरकी, श्रांतपाल, हलसी, भालकी, बीदर या बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान हलका पाऊस राहील.
तर सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. बेलकर, माखजन आणि मार्गाव तांबे गुहागर या भागात मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्यात इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली या जिल्ह्यात मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर हलका मध्यम पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागात हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. धुळे, जळगावला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यातही रात्रीच्या दरम्यान मध्यम हलक्या पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. नांदेड भागाला हिंगोली, वाशिमला ढगाळ स्थिती राहील आणि जोरदार पावसाचा अंदाज हा विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. दक्षिण भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील, जसे घाटबोरी, मेहकर, डोंगाव, लोणी, लोणार, बीबी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, पिंपरी गवली, मोटाला, दासराखेड, अदुल बुद्रुक आणि अंधुर्णा पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि अकोला जिल्ह्यात अकोट, तेलोरा, हिरवाखेड, अकोला, बोरगाव मंजू मध्यम स्वरूपात राहील. अमरावतीलाही ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. वर्धा, नागपूर, भंडारा इकडे ढगाळ वातावरण बहुतांश ठिकाणी राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीलाही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील? सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात हलका मध्यम पाऊस राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना जिल्ह्याचा काही परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागात ढगाळ स्थिती राहील आणि जळगाव, धुळे, नंदुरबारला हलका मध्यम पाऊस राहील. लातूरला हलका मध्यम राहील. सोलापूर जिल्ह्यातही ढगाळ स्थिती राहील. तर चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड भागाला, हिंगोली, वाशिमलाही ढगाळ वातावरण राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यात ठिकठिकाणी हलका मध्यम राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान असून जोरदार पावसाचा अंदाज मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंद्रा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा नांदेड भागाला, चंद्रपूर, गडचिरोली आणि तसेच यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, धाराशिव, बीड या भागात जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघरला ढगाळ वातावरण राहील. नाशिक, जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. नांदेड भागाला, हिंगोली, वाशिमलाही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, गोंदिया, भंडारा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.